स्वामी सांगतात, स्त्रियांनी या गोष्टीचे पालन केले नाही तर घर बरबाद होते. चला पाहूया. 1. घरातील स्त्रियांनी नेहमी साफसफाई करूनच आंघोळ केली पाहिजे. आंघोळ केल्यानंतर आपले मन व शरीर प्रसन्न होते व नकारात्मकता निघून जाते व नवीन काम करण्याची इच्छा निर्माण होते. 2. स्वयंपाक करण्याअगोदर आंघोळ करणे गरजेचे आहे, कारण बऱ्याच स्त्रिया अगोदर मुलांचे डबे बनवतात, तसेच पतीचा डबाही बनवून घेतात, नंतर आंघोळ करतात. त्यामुळे अन्नपूर्णा माता नाराज होते व जेवण आपण बनवलेले असते त्यामध्ये नकारात्मकता येते. म्हणून स्त्रियांनी नेहमी आंघोळ करूनच स्वयंपाक बनवावा. 3. स्वामी म्हणतात, घरात स्वच्छता ठेवणे गरजेचे आहे. ज्या घरातील स्त्रिया आपले घर स्वच्छ ठेवतात त्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व त्या घरातील आर्थिक समस्या ही जाणवत नाहीत. अशा प्रकारच्या घरात माता लक्ष्मी वास करते. 4. घरातील स्त्रियांनी नेहमी तुळशीचे पूजन केले पाहिजे. सकाळ संध्याकाळ तुळशीचे पूजन केले पाहिजे व तुपाचा दिवा लावला पाहिजे. यामुळे घरात पैशाची कमी भासत नाही. 5. स्वयंपाक झाल्यानंतर सर्वप्रथम देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे, नंतर घरातील सर्वांना जेवण द्यावे. यामुळे घरात सुख, शांती, समाधान लाभते. 6. चिडचिडपणा करणे योग्य नाही. घरातील स्त्रियांनी घरात चिडचिडपणा करू नये. घरात नेहमी आनंद वातावरण कसे राहील याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.